शिवसेनेच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे महसूल व कृषी मंत्री नामदार एकनाथरावजी खडसे यांचे पुतळ्याचे दहन पाचोरा येथील शहरातील शिवसेनेच्या पदाधिकारी यांच्यातर्फे करण्यात आले. माननीय मंत्री एकनाथराव खडसे यांचा कापडी पुतळा तयार करून या पुतळ्याची शिवसेना कार्यालयातून मिरवणूक काढून मिरवणुकीत विविध घोषणा देऊन शिवाजी चौकात हा पुतळा जाळण्यात आला. यानंतर तहसीलदार दीपक पाटील यांना निवेदनही देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की शिवसेनेचे उपनेते गुलाबराव पाटील शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या धोरणानुसार अखंड महाराष्ट्रासाठी लढा देत आहेत. तसेच जळगाव जिल्ह्यातील दुष्काळग्रस्त परिस्थितीबाबत विधानसभेत बुलंद आवाज उठवित आहे व स्वतंत्र विदर्भाला तीव्रपणे विरोध करीत आहे. त्यामुळे तथाकथित भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी चिडून त्यांचा पुतळा दहन करण्याचा निंदनीय प्रकार केलेला आहे. या दुर्दैवी घटनेचा शिवसेना पाचोरा तालुक्याच्या वतीने सर्वांनी निषेध व्यक्त करीत हे पुतळा दहन केले. यावेळी तालुका प्रमुख रावसाहेब पाटील, शहर प्रमुख राजेंद्र पाटील, जिल्हा उपप्रमुख ॲडव्होकेट दिनकर देवरे, शेतकरी सेना जिल्हा प्रमुख अरुण पाटील, शिवशक्ती भीमशक्ती तालुका प्रमुख खंडू सोनोने, नगरसेवक बंडू चौधरी, किशोर बारवरकर, आनंद पगारे, नाना वाघ, गंगाराम पाटील, विजय भोई तसेच अन्य कार्यकर्ते आणि अधिकारी, सैनिक पद ही उपस्थित होते.